काही घडलेले आहेत आणि उर्दूचे देखील सांप्रदायिकवाले असे मोठे मोठे कलावंत माझ्या भावाजवळ येऊन गेलेले आहेत भागवत खरातकडे. त्यापैकी ज्यांचा जो आज श्रद्धांजलीचा जो कार्यक्रम आहे प्रभाकरजी पोखरीकर यांना देखील मी अतिशय जवळून पाहिलेलं आहे. हॅलो हॅलो आणि काही गाणे त्यांचे दादांचे, पोखरीकर दादांचे माझ्यासमोर तिथे जागृतनगरमध्ये लिहिले गेलेले आहेत. आणि यांचा दादांचा जो कार्यक्रम आहे अतिशय चांगल्या प्रकारे ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे पोखरीकर दादांचा श्रद्धांजलीपर, असे आमचे आदरणीय आणि आदरणीय म्हणताना खूप मोठा स्वाभिमान वाटतो की संपूर्ण कलावंतांना एकत्रित करून कुठलाही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमाला आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित होतात. आणि खास करून तर आनंददादा, मिलिंददादा, प्रल्हाददादा यांच्या अतिशय जवळचे असे आमचे आदरणीय रमेशजी कांबळे साहेब, माजी नगरसेवक, यांनी हा दादांचा फार मोठा श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आणि त्यांनी महाराष्ट्रातील तमाम कलावंतांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. अनेक कलावंत येणार आहेत. दहा, साडेदहा, अकरा वाजेपर्यंत तो कार्यक्रम होणार आहे. तेव्हा या ठिकाणी प्रत्येक कलावंतांना संधी मिळावी, त्यांच्या जीवनावर गाणी व्हावी, बाबासाहेबांचे काही गीतं असतील, माता रमाईचे असतील, या उद्देशाने संपूर्ण कलावंतांना एकत्रित करून हा कार्यक्रम त्यांनी घडवून आणलेला आहे कांबळे साहेबांनी. त्याबद्दल आमच्या कलावंतांच्या वतीने व आपल्या स्थानिक रहिवाशांच्या वतीने कांबळे साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करून मज पामरास या ठिकाणी त्यांनी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करते आहे. आणि खरं तर अजून एक व्यक्ती इथे समोर बसलेली आहे, विश्वासजी गायकवाड. आनंद शिंदेचे अनेक अल्बम, मग तो टी सिरीजचा असो, विनसचा असो, कुठलाही असो, एक्स वाय झेड, असे कितीतरी अल्बम त्यांनी, अनेक कलावंतांचे अल्बम या ठिकाणी त्यांनी त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या मीडिया चॅनलला कलावंतांना त्यांनी प्रसारित केलेलं आहे. असे आपले विश्वाजी गायकवाड, विश्वास डी गायकवाड. कधी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब किंवा लाईक कराल आणि ते जर नाव तुम्हाला यूट्यूबमधून शोधायचं असेल तर विश्वास डी गायकवाड असं नाव शोधायचं, ते लगेच ते सर्व झपाझप सर्व कलाकारांचे व्हिडिओ येतील. ते देखील या कार्यक्रमाला आपला कॅमेरा लावून या ठिकाणी, आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही एकदाच भरास काढा. मला इथं आल्या आल्या म्हटले तुम्हाला गायला भेटत नाही ना, एकदाच भरास काढा. तसं नसतं, कुणावरती अन्याय व्हायला नको सर. सर्व कला कलावंत आपलेच आहेत, परंतु तुम्ही अगदी थोडक्यात जास्त काही नाही बोलता माझ्या गीताला सुरुवात करता लक्ष असावं.
हॅलो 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 बडा ना हॅलो शार्प कर थोडा बाहेर बडा शार्प कर. हॅलो हॅलो बडा ना हॅलो पिको पिको ले बडा हॅलो हॅलो.
साधून तरण्यात शान नाही, यावे मरहमा त्या वीरा समान यावे, कंगून खाटेवरती मरण्यात शान नाही.
गरीब से गरीब को भीम ने माला माल कर दिया, गरीब से गरीब को, गरीब से गरीब को भीम ने माला माल कर दिया, दुखियों का दामन खुशियों से भर दिया। भीम की बदौलत हर एक इंसान बढ़ता ही जाएगा, उनके एहसान का बदला ए अर्जुन, क्या कोई चुका पाएगा? उनके एहसान का बदला है अर्जुन,
उनके एहसान का बदला अर्जुन कोई
क्या कोई चुका चुका पाएगा? कांबळे साहेबांनी सांगितलं, रात्री आमचा दादांचा कार्यक्रम होता औरंगाबादला, थोडंसं आवाजावरती परिणाम आहे. आवाज चांगला जर खुलता असता ना तर खणखणीतच काम झालं असतं, परंतु सर्वांचं आपलं प्रेम आहे, आपण समजू शकता. साहेबांनी सांगितलं त्यांच्या आज्ञेचं पालन करणं आहे ना, उडतं गाणं झालं पाहिजे. आणि म्हणून काय हो घेण्या जातीचा सुडा तर ऐका, घेण्या जातीचा सुडा, विवेकताच लढ, घेण्या जातीचा सुडा, विवेकताच लढ, त्या जातीचा मढ चालण्या होता पुढं, त्या माणूस कापलं. बघा, त्या माणूस कापलं नाक हो, त्या माणूस कापलं नाक हो, त्या माणूस कापलं नाक हो. गेल्या जातीचा सुड विवेकताच लढ, त्या जातीचा मढ चालण्या होता पुढं, त्या माणूस कापलं नाक हो, त्या माणूस कापलं नाक हो, त्या माणूस कापलं. कांबळे साहेब, गाण्याच्या एक एक शब्दाकडे लक्ष द्यायचं.
गाणं कसं लिहिलं जातं बघा. परंपरा ती सडवीत होती, परंपरा ती सडवीत होती, मानव जातीचा मेंदू सडवीत होती. परंपरा ती सडवीत होती, परंपरा ती सडवीत होती, मानव जातीचा मेंदू सडवीत होती. असाच होता जुना, तिने केलेला गुन्हा, त्या म्हणून एक एक असा गुन्हा केलेला आहे. पूर्वीच्या काळापासून आम्ही ते गुन्हे तिचे भोगलेले आहे. तिने जो केलेला अन्याय आहे या बहुजनांवरती, आणि तो गुन्हा काय होता बघा. असा तो होता जुना, तिने केलेला गुन्हा, डागले पुन्हा पुन्हा तिने त्या बहुजना, डागले पुन्हा पुन्हा तिने केलेला गुन्हा. आणि मग बाबासाहेबांनी काय केलं, तिच्या गुन्ह्याला माफ नाही केलं आणि काय केलं, डागले पुन्हा पुन्हा तिने त्या दीन जना, आग लावून केली या. माचीस आहे का माचीस? अशोक निकालची स्टाईल असते, तुझ्या बंगल्याला लाव काढी. हे पण गाणं कसं आहे, ते गाणं वेगळं आणि हे गाणं वेगळं. आग लावून केली या. बाबासाहेबांनी कशा लागली आग लावली मनुस्मृतीला, आग लावून केली या खाक हो त्या मनूचं कापलं नाक हो, त्या मनूचं कापलं नाक हो.
मी पहिलाच आपणासमोर आपल्यासमोर पहिलाच मी परिचय करून दिलेला आहे. हा परिचय सांगताना खरोखरच फार मोठा स्वाभिमान वाटतो की ज्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये, राजकारणामध्ये किंवा कलावंतांच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य स्वतःचं समाजकार्यासाठी किंवा बाबासाहेबांच्या कार्यासाठी आणि कलावंतांच्या सहवासामध्ये आपलं आयुष्य खर्च केलेले आहे, असे आपले माजी नगरसेवक आदरणीय आमचे रमेशजी कांबळे साहेब यांनी आपल्या छोट्या बंधूचा एक आदर म्हणून त्यांना फार मोठा आशीर्वाद दिलेला आहे. पाचशे रुपयाचा पाचशे रुपयाची भेट आलेली आहे. ही मला पाचशे रुपयाची नसेल तर पाच लाखाच्या समान ही मला भेट आहे आणि म्हणून कांबळे साहेबांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. गायकवाड साहेब, पुढच्या अंतरात बघा काय, अवदासा ऐशी होती पाखंडी, अवदासा ऐशी होती पाखंडी, चार वर्णाची ती उतरंडी, ती उतरंडी. बघा गाण्याचे शब्द काय सांगतात, उतरंडी. जर ते उत काढलं तर काय होतंय, उत काढलं तर काय होतंय, चार वर्णाची ती उतरंडी, ती उतरंडी. ती रूढी काय होते, अवदासा ऐशी होती पाखंडी, अवदासा ऐशी होती पाखंडी, चार वर्णाची ती उतरंडी, ती उतरंडी. तिला ती नव्हती रीत, छळात होती नीत, तिला ती नव्हती रीत, छळात होती नीत, साधण्या बहुहित भीमाने केली जित, साधण्या बहुहित भीमाने केली जित, साधण्या बहुहित भीमाने केली चित्त. अशी लात मारली, एका लातात तिला खाली पाडलं. इथं अशोक निघायचं काम नाही, पण म्हणजे मी जर उठलो ना, पेटून उठलो ना, तर मी पण उभा राहून ती ऍक्शन करू शकतो. हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे आणि म्हणून तिला ती नव्हती साधना बहुहित भीमाने केली चित्त, भीमाने केली चित्त. आणि मग पुढे काय होतंय, बसला तिला भीमाचा, बसला तिला भीमाचा धाक हो, त्या मनूचं कापलं नाक हो, त्या मनूचं कापलं नाक हो. आणि बघा शेवट आहे गीताचा, आणि हे शेवटचं गीत मी कशा पद्धतीने लिहिलेलं आहे, परंतु माझ्या गुरुची छाप टाकलेली इथे. नेहमीच करायची ती नाच नंगा, नेहमीच करायची ती नाच नंगा, न केला तिच्याशी कोणी पंगा, कोणी पंगा. नेहमीच करायची ती नाच नंगा, ना केला तिच्याशी कुणी पंगा. बाबासाहेबांच्या जन्माच्या अगोदर आपल्या बहुजनांचे हाल आणि जेव्हा जेव्हा ती परंपरा, ती मनुवादी रीत आपला छेड करत असे, परंतु बाबासाहेबांनी जन्म घेऊन तिच्याशी पंगा घेतला. बाबासाहेब तिच्याशी भिडले, नडले आणि म्हणून काय म्हटलंय, नेहमीच करायची ती नाच नंगा, नेहमीच करायची ती नाच नंगा, न केला तिच्याशी कुणी पंगा, कुणी पंगा. साधून मोकाठा, साधून मोकासा, भीम तो उठला जसा, प्रताप धावला कसा, प्रताप धावला कसा, जिरवला माज तसा. बाबासाहेबांनी तिचा क्षणातच माज जिरवला. असा बाबासाहेबांनी महाप्रताप धावला. प्रताप धावला कसा, जिरवला माज तसा. गोविंदा झाले मोकळे. काय मोकळे झाले? गोविंदा झाले मोकळे लाख हो, त्या मनूचं कापलं नाक हो, त्या मनूचं कापलं नाक हो.
त्या मनूचं कापलं, त्या मनूचं कापलं.
गेलं जातीचा सुड भीमिकटात लढ, त्या जातीचं मड जळणे होता पुढ, त्या मनूचं कापलं नाक हो, त्या मनूचं कापलं नाक हो, त्या मनूचं कापलं नाक हो. कांबळे सर, गाणं आवडलं का? तुम्ही म्हटल्याप्रमाणे.